तिखट, झणझणीत आणि एकदम कोकणचा अस्सल स्वाद. आज करूया मालवणी चिकन. आखाडीला स्पेशल बेत असतो तो म्हणजे मालवणी वडे आणि मालवणी चिकन. तर ही घ्या अगदी सोपी, झणझणीत, टेस्टी लागणारी मालवणी चिकनची रेसिपी. या पद्धतीने तुम्ही करून बघा, घरात सगळ्यांनाच आवडेल. तर रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. एक बेसिक हिरवं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी लागणार आहे थोडीशी कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक असं फिरवून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय. तर चिकन पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर ही जी ग्राइंड करून ठेवलेली हिरवी पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पूड, एक चमचा धणा पूड, अर्धा चमचा जिरे पूड. त्यानंतर इथे मी दोन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. हा मसाला ना आजकाल बाजारात कुठेही आरामात मिळून जातो. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, चवीनुसार मीठ इथे तुम्ही टाकू शकता. आता हे सगळे मसाले आपण चिकनला व्यवस्थित लावून घेऊयात आणि अर्धा तासासाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण पुढचं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी दोन ते तीन चमचे तेल पॅनमध्ये गरम करून घेतले आणि एक स्लाइस केलेला कांदा घातलेला आहे. तर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. त्याचबरोबर मी यामध्ये घालती आहे एक वाटी खोबलेला नारळ. तर ओला नारळ हा मालवणी चिकनमध्ये वापरला जातो. तुम्ही हे कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा घेऊ शकता, म्हणजे थोडासा सुकं खोबरं आणि ओलं खोबरं. तर दोन्ही पण मी छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतलंय आणि नंतर मग थंड झालं ना की आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे व्यवस्थित आपल्याला वाटता येईल, अगदी बारीक वाटून घ्यायचं. मालवणी चिकनचं वाटण तयार झालेलं आहे. तर या वाटणामुळेच मालवणी चिकनला अगदी छान टेस्ट येते. आता इथे पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा जास्त घालायचा नाही, नाहीतर मालवणी चिकन थोडंसं गोडसर होऊ शकतं. आणि यामध्येच मी आता एक चमचा मालवणी मसाला सुद्धा घातलेला होता. तो हलकासा परतवून घेतला की यामध्ये आपण कांदा आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण जे बनवून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत, याचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालूयात. चिकन आपण या मसाल्याबरोबर दोन ते तीन मिनिटं तरी परतवून घेऊ आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. चिकनला आपोआप पाणी सुटतं, तर या वाफेवरतीच चिकन थोडंसं शिजलं जातं. पुरी वडे यासोबत ही ग्रेव्ही खाता यावी यासाठी यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत.
तर चिकनला आधी स्वतःच एक पाणी सुटलेलं होतं आणि आता आपण हे गरम पाणी घातलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. चिकन जेव्हा थंड होतं तेव्हा ते थोडंसं घट्ट होत जातं, त्या प्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर त्यानंतर पाणी आता आटेपर्यंत आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तोपर्यंत हे चिकन या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही ग्रेव्ही तयार होते. मग गॅस बंद करून यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर रेडी आहे आपलं मालवणी चिकन. अगदी फ्लेवरफुल बनते आणि तुम्ही याची ग्रेव्ही बघू शकता किती टेम्पटिंग आहे. शिवाय याचा कलर सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. तर मस्त गरमागरम कोकणी वड्यासोबत याला सर्व करा. कोकणी वड्यांची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक I बटनवर आहे, तर क्लिक करून तुम्ही तिथून पाहू शकता. आजची ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून त्याला हाईप सुद्धा करा. तर भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.